वाघोली येथे गेल्या अनेक दशकांपासून प्रलंबित असलेल्या बकोरी रोड समस्येबाबत नागरिकांचा संताप आता तीव्र झाला आहे. याच अनुषंगाने समाजसेवी आणि लोककल्याणकारी संस्था वाघोली अगेन्स्ट करप्शन ऑर्गनायझेशन अर्थात टीम वाकोच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण आंदोलन सुरू करण्यात आले. जर प्रशासनाने ठोस निर्णय घेतला नाही तर पाणी त्याग करण्याचा निर्णय अनिल कुमार मिश्रा यांनी दिला आहे. बकोरी फाटा ते बकोरी रस्ता या विकास कामाच्या अनुषंगाने उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सूचना दिल्या, परंतु आम्हाला लेखी स्वरूपात रस्ता केव्हा पूर्ण होणार याची ग्वाही प्रशासनाने अद्याप दिली नाही आणि जोपर्यंत लेखी स्वरूपात मिळत नाही तोपर्यंत आंदोलन असेच सुरू असणार आहे, अशी माहिती अनिल कुमार मिश्रा यांनी दिली. या आंदोलनाला बकोरीमधील विविध सोसायटीतर्फे सुमारे तीस सोसायटीकडून समर्थन देण्यात आले.
मी अनिल कुमार मिश्रा, अध्यक्ष, वाको वेलफेअर असोसिएशन टीम वाको वाघोली. मागच्या दोन दिवसांपासून आम्ही ब वाघोलीमध्ये बकोरी रोडच्या निर्माणासाठी आमरण उपोषण करतोय. बकोरी रोडबद्दल आम्ही हे जे कलेक्टर आहेत पुणे डिस्ट्रिक्टचे, ह्यांनासुद्धा कळवलं आणि त्यांनासुद्धा सांगितलं की बकोरी रोड जो वाघोलीमध्ये आहे तिथे किमान पन्नासपेक्षा जास्त सोसायटी आहेत, तिथे तीन तीन मोठे मोठे कॉलेज आहेत आणि पाठीमागे तिथे बकोरी गावपर्यंत हे वापरा वापरणारे रोड म्हणजे रोड वापरणारे वापर करणारे लोक आहेत. त्यांच्यासाठी तुम्ही किमान बकोरी रोडच्या निर्माणासाठी जे काही करायचं असेल तुम्ही करा. जर लँड ॲक्विजिशनसुद्धा करायचं असेल तर तुम्ही लँड ॲक्विजिशनसुद्धा करा साहेब, पण आम्हाला रस्ते द्या. आणि तसेच आम्ही पी एम आर डी एचे जे आयुक्त आहेत त्यांच्या ऑफिसमध्ये सुद्धा जाऊन त्यांनासुद्धा ॲप्लिकेशन दिलं. नगर विकास परवानगी डिपार्टमेंटमध्ये सुद्धा त्यांना जाऊन त्यांच्याशी भेट घेतली आणि त्यांनासुद्धा सांगितलं की तिथे रस्ता न होता, रस्ता न देताना तुम्ही सगळ्यांना हे जे बिल्डर्स आहेत त्यांना ओ सी दिला, त्यांना सगळ्यांना कम्प्लिशन सर्टिफिकेट देता, मग कसं काय तुम्ही देता? तिथे आम्हाला यायला जायला रस्ते द्या आणि जर तुम्हाला कुठलाही सपोर्ट पाहिजे तर आम्हाला कळवा, पण एक कायमस्वरूपी तोडगा आम्हाला मिळाला पाहिजे. तसेच आम्ही जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, त्यांनासुद्धा आम्ही कळवलं, त्यांनासुद्धा पत्र दिलं, त्यांच्यासोबत बोलणंसुद्धा झालं की हा बकोरी रोडचा मॅटर अतिगंभीर झाला आहे आणि दहा वर्षांपासून आम्ही नरक यातना भोगतोय, तर तुम्ही कुठे एक पुढेकार घेऊन आम्हाला मदत करा आणि हे रस्ता तर झालंच पाहिजे, एवढी रिक्वेस्ट मी त्यांनासुद्धा केलं. सगळं झालं नंतरसुद्धा आतापर्यंत कुठलाही ठोस पाऊल उचलला गेला नाही आहे. फक्त दोन दिवसापूर्वी हे जे आपले पालकमंत्री आहेत अजित दादाजी पवार, ते त्यांच्या इंस्टाग्राम पोस्टवर असं सांगितले की बकोरी रोडबद्दल आम्ही हे जे पी एम आर डीचे आयुक्त आहेत त्यांना सांगून दिले आहे की एक महिन्यात ते एक म्हणजे डी पी आर करण्यासाठी त्यांना सांगून दिले आहे, पण त्याच्याबद्दल सुद्धा आम्हाला अधिकृत माहिती आतापर्यंत भेटली नाही आहे. फक्त इंस्टाग्राम पोस्टवर ते अपडेट केलेले आहेत, पण जोपर्यंत आम्हाला काही अधिकृत माहिती भेटत नाही आहे मीटिंग कधी पार पडली, मीटिंगमध्ये काय ठरलं, निधी कधी मिळणार आम्हाला, काम कधी सुरू होईल, काही सांगता येत नाही. म्हणून आम्ही सगळ्यांना परत एकदा रिक्वेस्ट करतोय की आपला हे आमरण उपोषण जे ज्या ज्याच्यासाठी आम्ही सगळे इथे बसलो, आता आम्ही पाणीचं सेवन करतोय, पण जर तुम्ही ऐकणार नाही आणि तुम्ही असं निष्क्रियता जर दाखवणार तर आम्ही उद्यापासून पाणीसुद्धा सोडणार आणि आपलं आंदोलन अतितीव्र सुद्धा करणार. कारण इथे राहणारे द दहा हजारपेक्षा जास्त फ्लॅट धारक आहेत आणि त्यांचं आयुष्याचा प्रश्न आहे, त्यांच्या भविष्याचा प्रश्न आहे, त्यांच्या कुटुंबाच्या भविष्याचा प्रश्न आहे. म्हणून हा बकोरी रोड रस्ता अतिशीघ्र तुम्ही एक ठोस पाऊल उचलून रस्त्याबद्दल एक कायमस्वरूपी तोडगा आम्हाला द्या, नाहीतर आम्ही आंदोलन अतितीव्र करू. भारत माता की, भारत माता की, भारत माता की, इंकलाब इंकलाब. जय हिंद, जय महाराष्ट्र.